अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडलेला आहे. हे विकासात्मक विचार करणारे लोक आहेत असं रवींद्र चव्हाण यांनी पक्षप्रवेशानंतर म्हटलंय. मुंबईमधील भाजपच्या मुख्यालयामध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा झालाय. आज पक्षप्रवेश झाला ते काँग्रेसमध्ये नगरसेवक होते, तेव्हा मी भाजपात पदाधिकारी म्हणून काम करत होतो असं देखील रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय.
ही सर्वजण ज्या वेळेला काँग्रेस पक्षामध्ये नगरसेवक म्हणून भूमिका बजावत होते, मीही भारतीय जनता पार्टीचा एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करायचो. परंतु ही सर्व मंडळी विकासात्मक कामामध्ये कधीही त्यांनी पक्ष आणला नाही आणि सर्वानुमते डोंबिवली असेल किंवा कल्याण डोंबिवलीतला एखादा विषय असेल त्या विषयाला पूर्ण ताकदीने हे पाठीशी त्या त्या वेळेला कायमस्वरूपी राहिले. अशी ही सर्व मंडळी विकासात्मक विचार करणारी अशी ही सर्व मंडळी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे.
Zee चोवीस तास.